Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, U G, M H T, C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. पुणे स्वारगेट एस टी स्थानकातील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणात महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय रामदास गाडे, वयवर्ष सदोतीस, याला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी दोन दिवसांपासून फरार होता. त्याच्या अटकेसाठी पुणे पोलिसांनी तब्बल तेरा विशेष पथके तयार केली होती. अखेर हा आरोपी रात्री उशिरा शिरूर तालुक्यातील एका गावातून त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपीला पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. न्यायालयाने त्याला बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या आरोपीचे वकीलपत्र वाजिद खान बिडकर यांनी घेतले असून पोलिसांनी न्यायालयात सादर केलेल्या माहितीनुसार आरोपीचा गुन्हेगारी इतिहास आहे. यापूर्वी देखील त्याच्यावरती चोरी, दरोडा आणि चेन स्नॅचिंग सारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. पोलिसांनी सांगितले की आरोपीने पीडितेवरती दोन वेळा अत्याचार केला आणि मित्राच्या सांगण्यावरून या पीडितेने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.